राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना शेतकरी हिताबरोबरच जलसंधारणाच्या कामाला देखील प्राधान्य देऊन गळती लागलेले अनेक पाझर तलाव प्राधान्याने दुरुस्त करण्यात आले. तसेच नव्याने काही साठवून बंधारे देखील करण्यात आले आणि या कामाचे फलित म्हणून आज खऱ्या अर्थाने अनेक पाझर तलावामध्ये यावर्षी झालेल्या पावसाच्या पाण्याची चांगल्यापैकी साठवण झाली आणि शेतकऱ्यांना देखील याचा मोठा दिलासा मिळाला. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये घेण्यात आलेले महत्त्वपूर्ण निर्णय फलदायी ठरले असल्याचे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील कोल्हार येथील पाझर तलाव दुरुस्तीसाठी महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नातून आणि माजी जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्या माध्यमातून सुमारे 50 लाख रुपयांचा निधी तलाव दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर यावर्षी झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे हा तलाव निम्म्याहून अधिक भरला असून या तलावाची गळती देखील बंद झाली आहे. आमदार तनपुरे यांच्या हस्ते या तलावातील पाण्याचे जलपूजन आज करण्यात आले. यावेळी आमदार तनपुरे म्हणाले, राहुरी मतदारसंघातील अनेक पाझर तलावांची गळती मंजूर केलेल्या निधीच्या माध्यमातून बंद झाली असून शिराळ, तिसगाव, भोसे, लोहसर, खांडगाव, सातवड, करंजी, मिरी परिसरातील अनेक गावांमध्ये नवीन बंधारे देखील बांधण्यात आलेले आहेत. तर काही बंधाऱ्यातील गाळ काढून त्यांची पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यात आली आहे. पाणी अडवा आणि जिरवा ही मोहीम खऱ्या अर्थाने राहुरी मतदारसंघात पारदर्शक कामाच्या माध्यमातून राबवली आणि त्याचाच एक भाग म्हणून आजवरून राजाच्या कृपा आशीर्वादामुळे या डोंगरपट्ट्यात झालेल्या पावसामुळे पाझर तलाव बंधाऱ्यांमध्ये पाणी साठले असून तलावांची पाणी गळती देखील बंद झाली आहे. महाविकास आघाडी सरकार असताना कर्जमाफी, शेतकऱ्यांना पीक विमा, वांबोरी चारीचे पाणी तसेच शेतकरी हिताचे अनेक निर्णय प्रामुख्याने घेण्यात आले असल्याचे आमदार तनपुरे यांनी आवर्जून सांगितले. या जलपूजन सोहळ्याप्रसंगी पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, युवा नेते विजय पालवे, अरुण पालवे, सरपंच रवींद्र मुळे, महादेव पालवे गुरुजी, सरपंच राजू नेटके, उपसरपंच गोरक्ष पालवे, शर्मा पालवे, सोपान पालवे, आप्पा गर्जे, संदीप पालवे, ईश्वर पालवे, नवनाथ पालवे, देविदास नेटके, सर्व ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष पालवे, नानासाहेब डमाळे, धनाजी गर्जे, पिनू मुळे, जगन्नाथ लोंढे, अमोल घोरपडे, किशोर पालवे, रमेश पालवे, उद्धव गीते, सतीश पालवे, भाऊसाहेब पालवे मेजर, नवनाथ गीते, सागर डमाळे, आजीनाथ पालवे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
आज कोल्हार इथं या बंधाऱ्याचं जलपूजन इथल्या आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी केलेलं आहे.
एक मनाला कुठेतरी एक थोडासा आनंद होतो की महाविकास आघाडी सरकारच्या काळात खरं तत्कालीन मृद व जलसंधारण मंत्री गडाख शंकरराव गडाख साहेबांकडे पाठपुरावा करून या मतदारसंघातल्या बऱ्याच पाझर तलावांच्या दुरुस्तीकरता आपण निधीची मागणी केली होती आणि गडाख साहेबांनी देखील खूप मोठा निधी, मला वाटतं इथं या तलावाकरता जवळपास 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता. आणि इथं ग्रामस्थ जे सांगतात की बाबा हे जे पाणी आता आहे हे जर काम झालं नसतं मोठ्या प्रमाणावरती लिकेज होतं आणि खूप पाणी त्या ठिकाणी वाहून जायचं आणि तलाव असून देखील त्याचा फायदा नंतर शेतकऱ्यांना होत नव्हता. आणि आता हे कुठेतरी एक मनाला आनंद देणारं आहे की आपण जे या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून निधी आणला, चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे, गळती बऱ्यापैकी त्या ठिकाणी पाण्याची कमी झाली आहे आणि पहिल्याच पावसामध्ये वरुण राजाची देखील कृपा झाली, देवाचे खरं मी आभार मानेल. आणि जवळपास निम्मा तलाव या ठिकाणी भरलेला आहे आणि गळती देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आणि भविष्यामध्ये मला खात्री की आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये 100% तलाव भरेल आणि पुढं वर्षभर हे पाणी टिकून राहून शेतकऱ्यांना या परिसरातल्या मोठा फायदा या कामाचा होऊन शेतकऱ्यांना खरं त्या ठिकाणी जीवनदान मिळणार आहे. आणि म्हणून खरं <clears throat> महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मी खरं तत्कालीन मृद जलसंधारण मंत्री गडाख साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो की त्यांच्याकडं सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी देखील या चांगल्या कामाला योग्य निधी उपलब्ध करून दिला आणि काम देखील चांगलं झालेलं आहे. कारण बऱ्याचदा कामं होतात परंतु पैसा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं झाली की मोठं सरकारी पैशाची नासाडी होते. इथं मात्र योग्य काम झालं आहे. नुसतंच कोल्हार नाही तर मला वाटतं पवळवाडी असेल, लोहसर असेल, आपल्या भोसे, डमाळवाडी अशा या डोंगरपट्ट्यातल्या बऱ्याचशा भागामध्ये आपण या ठिकाणी जे जे तलावातले लिकेजेस होते ते थांबवण्याचं मोठं काम त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये केलेलं आहे. आणि बाकी काही नाही, पण एक फक्त मनाला त्या ठिकाणी समाधान लाभण्याजोगी गोष्ट आहे. म्हणून आज इथं मोठ्या उत्साहामध्ये सगळे ग्रामस्थांनी आम्ही या ठिकाणी जलपूजन केलेलं आहे.